हे बोऱ्हाडे साहेबाचं काय आंदोलन, हे पाकिट घेऊन आंदोलन उभा केलेलं आहे त्यांनी, बाकी काही नाही, समाजासाठी काही नाही. ते काय म्हणतात, मराठा समाजाने मला तिथपर्यंत नेऊन घातलं, नेऊन कशामुळे घातलं, काय केलंय हे त्यांना बी माहीत आहे आणि जनतेला धनगर बांधवांना सगळ्या माहीत आहे.
मुंबई आझाद मैदानावर नेमकं हाके साहेब गोपीचंद पडळकर साहेबावर टीका टिप्पणी करायसाठी गेले होते का धनगर समाजाला न्याय देण्यासाठी गेले होते? बोऱ्हाडे साहेबाला विनंती आहे की असं बोलू नका. यापुढे बीड जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील धनगर समाज खपवून घेतला जाणार नाही.
आंदोलन झालं आझाद मैदानावर काही तासांसाठी, त्याचा खरंच फायदा झाला आहे का काही?
काय फायदा नाही, काय कशाचा काय फायदा झाला? काल सकाळी गेले आणि वापस आले, काय फायदा? इकडून काही पोरांना माहिती नव्हतं, ते असे गेलेले ते वापस आले, म्हणले उठले तिथून, ते आंदोलन अर्ध्यातूनच वापस आले.
अर्ध्यातूनच वापस.
दिपक बोऱ्हाडेंना हे आपला लातूरचा माऊली सोट नावाचा एक धनगर समाजाचा मुलगा, त्याला एवढं मारीत होते, ते कोणाचे कार्यकर्ते होते? त्याचे आईवडील त्याला असं गेटला बांधू बांधू मारलं, त्याचे आईवडील तिथं रस्त्याने र गेटवर बघत होते, ते कोणाचे कार्यकर्ते होते? पवन करवरला पवन करवर कशासाठी येत होते? ते जालन्याला आंदोलनासाठी येत होते ना दीपक बोऱ्हाडेंच्या, तर मग त्याला मारलं, दीपक बोऱ्हाडेला दिसलं नाही का? इथं मातोरीमध्ये मेंढपाळ बांधवावर एवढा जीव घेणे हल्ला केला, ते कोणाचे कार्यकर्ते होते? त्या कुटुंबाला दीपक बोऱ्हाडेंनी भेट दिली का?
नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. जालन्यामधून दिपक बोऱ्हाडे धनगर समाजाला एस टी आरक्षणामध्ये सहभाग करण्यात यावा यासाठी जालन्यामध्ये त्यांनी उपोषण केलं होतं आणि त्यानंतर धनगर समाजाचे एस टी आरक्षणासाठी त्यांचा लढा चालू झाला आणि त्यानंतर दिपक बोऱ्हाडेंनी एक वक्तव्य केलं की आम्ही सुद्धा आझाद मैदानावर उपोषण करू, मराठा समाजाने केलं त्याप्रमाणे. आणि काल दिपक बोऱ्हाडे धनगर समाजाला घेऊन आझाद मैदानावर गेले देखील होते, परंतु काही तासातच त्यांना हे जे आंदोलन आहे ते आटपून गावाकडे यावं लागलं. नेमकं यानंतर धनगर समाजाचे काय प्रतिक्रिया आहेत ते मी जाणून घेणार आहे. मी सध्या धनगर बांधवांसोबत बातचीत करणार आहोत. दिपक बोऱ्हाडे यांनी जे आंदोलन केलं होतं आझाद मैदानावर धनगर बांधव गेले होते, एक धनगर बांधव म्हणून त्या आंदोलनाकडे कसं पाहताय?
ह्या महाराष्ट्रामध्ये आमच्या धनगर समाजाला असं कळतं की चाललंय काय नेमकं. हे असलं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पाहिलंय आम्ही. सकाळी गेले आणि संध्याकाळी वापस, असलं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पहिलीच बार बघितलंय आम्ही. त्यामुळं दिपक बोऱ्हाडे साहेबांना एक विनंती आहे, हे काल हाके साहेब जे बोलले, हाके साहेबावर जे बोलले, गोपीचंद पडळकर साहेबावर जे बोलले, तर तुम्ही मुंबई आझाद मैदानावर नेमकं हाके साहेब गोपीचंद पडळकर साहेबावर टीका टिप्पणी करायसाठी गेले होते का धनगर समाजाला न्याय देण्यासाठी गेले होते? बोऱ्हाडे साहेबाला विनंती आहे की असं बोलू नका. यापुढे बीड जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील धनगर समाज खपवून घेतला जाणार नाही.
बरं, त्यांनी सांगितलं की एकीकडे हाकेंनी पाकिट घेऊन बोलू नये, हाकेंचे कार्यकर्ता आहेत, एकीकडे तुम्हाला वाटतंय का तुमच्या धनगर समाजामध्ये दोन गट पडलेत?
दोन गट पडायचा काही विषय नाही. गोपीचंद पडळकर साहेब आणि लक्ष्मण हाके साहेब हे सुरुवातीपासून धनगर समाजाच्या आरक्षणासाठी लढतात. हाके साहेबांनी पहिल्यांदा बारामतीमध्ये मोर्चा काढला, हे दिपक बोऱ्हाडेंना पण माहिती आहे.
बरोबर.
आणि आज यांच्यासोबत जे गेलेले कार्यकर्ते होते, तुम्हाला फोटो दाखवतो मी, कोण आहेत बघा नाही, सगळे कार्यकर्ते कोण आहेत, माझ्याकडे फोटो आहेत टोटल. आता त्यांना माहिती आहे कोणाचे कार्यकर्ते आहेत, काय आहेत ते, ते काही सांगायची गरज नाही. बोऱ्हाडे साहेबांना पण माहिती आहे. त्यामुळं बोऱ्हाडे साहेबांनी थोडंसं वरिष्ठांना थोडंसं व्यवस्थित बोललं पाहिजे, बोऱ्हाडे साहेबांना कळलं पाहिजे ते.
माझा दुसरा एक प्रश्न आहे, एकीकडे बोऱ्हाडेंचं म्हणणं आहे की बाबा हाके साहेब जे आहेत ते मराठा समाजाच्या विरोधात बोलतात, त्याचबरोबर प्रकाश सोळंकेचे असतात, परंतु बोऱ्हाडे म्हणाले की मला इथपर्यंत आणून सोडणारे मराठा बांधवच आहेत.
नाही मग बोऱ्हाडे मराठा समाजासोबतच गेलते का, का त्यांनीच नेलं होतं? हे आमच्या धनगर समाजाला बी प्रश्न पडला नेमकं, कवा त्यांच्याच गाडीत गेले होते, त्यांचे ड्रायव्हर होता चालवायला, मग त्यांनीच पुढे घालून नेलं होतं.
अर्ध्यातूनच माघारी यावं.
हे सगळं बीड जिल्ह्यातलं माहिती आहे.
आम्हाला काही लोकांना काही लोकांना अर्ध्यातूनच वापस यावं लागलं की कारण की ते म्हणले आमचेच धनगर समाज पुढे गेले तर आणि काही मराठी समाजाने आम्हाला वापस पाठी पाठीमागं लावलं. हे करता तर आम्हाला धनगर समाज एका जागेवर आहे मनात कसाही नेऊ तुम्ही अर्ध्यात लक्ष्मण हाकेला तुम्ही टीका करतात आणि बोऱ्हाडे साहेब म्हणतात की माझ्या संघ सारा धनगर समाज इथून पुढं धनगर समाज आहे का त्यांच्यासोबत आहे का नाही ही जनता उद्याच्याला इलेक्शनला दाखवून देणार आहे.
दाखवून देईन.
हे विष आजच दाखवून दिलं आहे, कारण की आता रस्त्याने लोक चालतात.
आजच दाखवून दिलंय, आजच दाखवून दिलंय. हा धनगर समाज पूर्ण जे आहे ह्यो लक्ष्मण हाके साहेबासोबत आणि गोपीचंद पडळकर साहेबासोबत राहणार आहे.
बरं
इथून मागं राहिला, इथून पुढं पण त्यांच्यासोबतच राहणार आहे. हे बोऱ्हाडे साहेबाचं काय आंदोलन, हे पाकिट घेऊन आंदोलन उभा केलेलं आहे त्यांनी, बाकी काही नाही, समाजासाठी काही नाही. ते काय म्हणतात, मराठा समाजाने मला तिथपर्यंत नेऊन घातलं, नेऊन कशामुळे घातलं, काय केलंय हे त्यांना बी माहीत आहे आणि जनतेला धनगर बांधवांना सगळ्या माहीत आहे कशासाठी नेऊन घातलंय.
बरं माझा दुसरा एक प्रश्न आहे, काल बोऱ्हाडे ज्यावेळेस मुंबईकडे निघाले होते त्यावेळेस लक्ष्मण हाकेने फेसबुक लाईव्हच्या मार्फत एक म्हणलं होतं की आज जाऊ नका, आज अर्ज भरायचा, पंचायत समिती असेल जिल्हा परिषदेचा असेल शेवटची तारीख, परंतु त्यांनी एक टीका केली की तुझ्या बापाला फडणवीसाला सांगायला पाहिजे होतं की आज निवडणुकीची तारीख नसायला पाहिजे होती. हाकेंवर इतक्या खालच्या भाषेत टीका केली आणि त्यानंतर काही तासातच हे आंदोलन आटपून परत आलेले.
हां, मग त्या हाके साहेबाचं म्हणणं आहे की बाबा आपले लोक जे चार दोन लोक ह्याच्यात जायला पाहिजे जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, ते मग हे नेमकं हे ह्या तोंडावर ह्यानी कशामुळं मोर्चा काढला ह्यानी?
म्हणजे समाज भरगटलेला गेला त्याच्यामुळं की त्यांनी तिथं दिशा दाखवली.
हां.
आता उद्याच्याला जर आम्हाला समाज जर कुठली जागा उभा राहायचं असलं तर आमचे जर समाजात फूट केली तर त्यांना ऑलरेडी फायदा होऊ शकतो ना तो, त्यामुळे यांची चरित्र चालू आहे त्यांची. नाही हे कुठलाच धनगर समाज आहे का कुठं फुटलेला नाही काही नाही. हाके सरांसंग सोबत आहे का आज जवळपास नऊ महिने झाले की त्यांचे कुठं गेवराई तालुका असू, तुमचं बारामती असू, कुठं असू, धनगर समाज त्यांच्या खूप संख्येने बाजूला आहे, हे भरकटला नाही काही नाही. कुठं सोशल मीडिया असो कुठं बी असो, आज रस्त्यावर हाके सरची गाडी जर दिसली तरी ओबीसी समाज आणि धनगर समाज रानामाळात जरी असला तरी आपण म्हणतो हाके साहेब आले की लोक की पायातली चप्पल सुद्धा ठेवत नाहीत की रस्त्यावर पळत आहेत. हे करताय का बोऱ्हाडे साहेबांनी इथून पुढं कधीही तुम्हाला सांगतो समाजाला भरगडायचं नाही आणि जनता आहे का तुम्हाला या इलेक्शनला काय ते दाखवून देणार आहे.
हाके साहेब पडळकर साहेबावर जर खालच्या टीकेत इथून पुढं बोऱ्हाडे बोलले तर त्यांना आम्ही त्यांच्या पद्ध आमच्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ. कसं
समाज माझा दुसरा एक तुम्हाला प्रश्न आहे. काल बोराडेंनी भरसमेत भर आंदोलनामध्ये आझाद मैदानावर सांगितलं, आता जर हाकेंचं नाव न घेता ते म्हणले आता जर हे जर आपल्या काय बोलले त्यांना धनगर समाजानं उत्तर द्यायचं, तयार आहेत का हाकेंना उत्तर द्यायला?
ठीक आहे ना. <clears throat> हाके साहेब पहिलेच चळवळीतल्या माणसं आहेत, पडळकर साहेब असतील हे पण चळवळीतल्या माणसं आहेत. आज दीपक भाऊने ती भाषा नाही करायला पाहिजे होती, कारण तुम्ही सगळे चळवळीतले, तुमच्या पाठीमागं आज युवा आहे, पिढी आहे, सगळा धनगर बांधव आहे.
बरोबर.
तुम्ही असे एकामेकाचे पाय एकामेकाचे खेचू नका. तुम्हाला तेवढेच मानतात, दीपक भाऊला तेवढंच मानतात, पडळकर साहेबाला तेवढंच मानतात, हाके साहेबाला तेवढेच मानतात.
बरोबर,
मग तुम्ही असे एकामेकाची टीका करू नये असे समाज बांधवाच्या मार्फत बोलतो.
बरं, मला दुसरा एक तुम्हाला पुन्हा प्रश्न विचारायचा आहे. काल जे आंदोलन झालं आझाद मैदानावर काही तासांसाठी, त्याचा खरंच फायदा झाला आहे का? काय
काय फायदा नाही, काय कशाचा काय फायदा झाला? काल सकाळी गेले आणि वापस आले, काय फायदा? इकडून काही पोरांना माहिती नव्हतं, ते असे गेलेले ते वापस आले, म्हणले उठले तिथून ते आंदोलन अर्ध्यातूनच वापस आले. मग काय आंदोलन होतं का काय नेमकं काय?
आज कारण की लोकांनी तर आम्हाला दहा पाच रुपये ने नेलेले, काही काहीच्या डा गाड्याला सुद्धा डिझेल नव्हतं. सकाळी ते तोंड बारीक करून आपले वापस फिरले फिरले तिथून, ते कुणाला आंघोळ्या नाहीत, कुणाला पाणी नाही. मग असं करण्यापेक्षा तुम्हाला धनगर समाज हे का त्यांच्या पाठीमागं त्यांना स्वतःला वाटत असेल, पण इथून पुढं तुमच्या स तुमच्या कुठल्या बी आंदोलनात धनगर समाज येणार नाही. असा फसवेगिरी केल्या केलं तर तुमचा समाज आम्हाला येणार नाही, तुमच्याकडे बोराड्याची येणार नाही. मध्ये बी आपण त्यांचा जालन्याला गेलतो त्या टायमाला पडळकर साहेब एवढे महाराष्ट्राचे नेते झाले तर हां फडणीस त्यांना विचारतोय की काय करायचं आहे, आणि ते एवढे मोठे नेते झाले असेल त्यांना स्टेजच्या खाली बसवलं आणि परत वरून सांगतात की जानकर जरांगे पाटीलना नी सारं लढून मुंबईला जाऊन त्यांनी आरक्षण घेतलं आहे आणि आता आपण बी त्यांचं नेतृत्व करून आपण आता धनगर समाजाला एस टीमध्ये पाठवायचं आहे आपल्याला. आणि मग जर समाजाला जर आपलं एक नेत नेता आहे पडळकर साहेब, तशा नेत्याला जर तुम्ही जर खाली बसवतात आणि आम्ही एक मी एक पोस्ट जर टाकल्यानंतर तुमचा इतका जर दहा वीस लाख समाज तिथं येतोय एका साहेबामुळं, तर हे आम्हाला काही मान्य नाही.
इथून पुढं त्यांनी त्यांच्या अवकातीत राहणे.
पडळकर साहेबा पडळकर साहेबामुळं जालन्याला सुद्धा लोक जमले होते त्यावेळेस. हा, यांच्या बोऱ्हाडे साहेबामुळं नव्हते जमले ते, पडळकर साहेबामुळं सगळे समाज तिथं जमा झालेला होता. कारण की ते येणार आहेत, त्यांचा मॅसेज आला, ते येणार आहेत म्हणून सगळा समाज जमा झाला.
बरं, माझा दुसरा एक तुम्हाला प्रश्न आहे. काल आझाद मैदानावर या ठिकाणी बघायला गेलं तर बोऱ्हाडे साहेबांकडून जरांगे पाटलांचं देखील कौतुक करण्यात आलं, परंतु हाकेंवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. त्याचबरोबर मराठा समाजाचं देखील बोराडेंनी कौतुक केलं होतं. धनगर बांधव म्हणून कसं पाहताय?
नाही, दिपक बोराडेंना हे आपला लातूरचा माऊली सोटे नावाचा एक धनगर समाजाचा मुलगा, त्याला एवढं मारीत होते, ते कोणाचे कार्यकर्ते होते? त्याचे आईवडील त्याला असं गेटला बांधू बांधू मारलं, त्याचे आईवडील तिथं रस्त्याने र गेटवर बघत होते, ते कोणाचे कार्यकर्ते होते? पवनकरवरला पवनकरवर कशासाठी येत होते? ते जालन्याला आंदोलनासाठी येत होते ना दीपक बोराडेंच्या, तर मग त्याला मारलं, दीपक बोराडेला दिसलं नाही का? इथं मातोरीमध्ये मेंढपाळ बांधवावर एवढा जीव घेणे हल्ला केला, ते कोणाचे कार्यकर्ते होते? त्या कुटुंबाला दीपक बोराडेंनी भेट दिली का? हे त्यांनी सांगावं जे धनगर समाजाला का उठसूट चलो आझाद मैदान, चलो आझाद मैदान, त्या सरकारला शिवा, त्यांची बाईट बघा ना तुम्ही, ह्याव करो ह्याव करो ह्याव करो, अरे ही कोणती भाषा आहे? असं सरकारला शिव्या देऊन किंवा फडणवीस साहेबाला शिव्या देऊन असं आरक्षण नसतं भेटत. आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यासोबतचे जे बगल बच्चे आहेत का, काल मला एक जणाचा कॉल आला होता, ए तुमचे हाके साहेब येणार आहेत का? म्हणलं कोण बोलते? ते म्हणलं आमका आमका. म्हणलं अहो नेते तुम्ही, आम्ही वीस वर्ष झाले कार्यकर्ते आहेत, आम्ही वीस वर्ष झाले चळवळीत काम करीत होतो, त्यावेळेस तुम्ही कुठं होते? तुम्ही कुत्रे राखीत होते, तुम्ही मेंढ्याकडे होते, आम्हाला माहिती. तुम्ही आज तिथं दंड थापटीता आझाद मैदानावर, तुम्ही आम्हाला शिकू नका ते. दीपक बोराडेंना एवढीच विनंती आहे की धनगर समाज खूप नाराज आहे आणि ह्यापुढे गोपीचंद पडळकर साहेब, हाके साहेब असो, राम शिंदे साहेब असो किंवा जानकर साहेब असो, एकाही धनगर समाजाच्या आमच्या नेत्यावर जर पुन्हा टीका टिप्पणी जर झाली तर खपून घेतलं जाणार नाही.
टीका झाली तर खपून घेणार की नाही.
आणि तो एक काय नाव आहे त्याचं, ते धायगुडे, हनुमान धायगुडे, त्यांना एक सांगणं आहे माझं, तर ह्या पुढे जर लक्ष्मण हाके साहेबावर जर तुम्ही बोललात आणि हे असं बालिश वक्तव्य केलं तर हनुमानाचा हनुमान केल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत बीड जिल्ह्यातून, एवढाच इशारा सांगतो.
नाही.
माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. काल तुमच्या दोन समाजामधीलच नेत्यांमध्ये एक आझाद मैदानावर नाव न घेता टीकाशस्त्र चालू झालं. खरंच एक आरक्षणाचा मुद्दा बाजूला राहून काल या ठिकाणी हाकेंवर देखील बोराडे बोलले, खरंच तुमच्या समाजामध्ये दोन गट पडले असं वाटतंय?
आमच्या दोन गट पडलेले नाही आहे. हे फक्त कोणाच तरी सुपारी घेऊन काहीतरी बोलायचं हेच फक्त दीपक बोराडेला का आलेलं आहे, याच्यापेक्षा दुसरं काही येऊ शकत नाही दीपक बोराडेला. हो.
त्यानंतर आता कुठंतरी सरकारच्या नजरेत समाज कमकुवत झालाय का, की कारण की तीन ते चारच तासात हे आंदोलन उरकण्यात आले?
नाही, समाज कमकुवत नाही झाला, फक्त दिशाभूल करायचे काम झालेलं आहे.
कुणाकडून झालं?
आता ते माध्यमातून कळेल सगळं कुणाकोण झालंय, कसं झालंय.
परंतु हाके तर सांगत होते जाऊ नका, आचारसंहिता चालू आहे तिकडे.
हां हो, पण ते ऐकलं नाही ना.
कोणी?
हा, दीपक भाऊ बोराडेंनी ऐकलं नाही.
सांगून बी ही योग्य वेळ नाही.
हम्म. हम्म.
योग्य वेळ झाल्यावर आपण सगळे मिळून आंदोलन करू आझाद मैदानावर.
हम्म.
पण ते त्यांना वाटतं की मीच समाजात असं मोठा होऊन असं करू. अरे नाही ना, असे वीस पंचवीस वर्ष झालं झटत आहेत समाजात, चळवळीतले लोक आहेत. जानकर साहेब असतील, पडळकर साहेब असतील, हाके साहेब असतील, राम शिंदे साहेब असतील,
राम शिंदे साहेब,
हम्म.
त्यांना डावलं ना तुम्ही पुढं. अरे डावलं नका, तुम्ही तुम्ही खांद्याला खांदा लावून चला, एवढंच म्हणणं आहे. आणि समाजाला असं भ्रमात घेऊन काहीतरी वेगळं वेगळं वातावरण देऊ नका.
विचलित पण करू नका, वेगळं करू नका.
माझा शेवटचा एक प्रश्न आहे तुम्हाला. काल या ठिकाणी आझाद मैदानावर धनगर समाजाचे एस टी आरक्षणासाठी जे आंदोलन चालू होतं त्यामधून जे हाकेंवर टीका केली, एक धनगर समाज म्हणून खरंच तुमच्या मनाला ते पटतंय का?
आपल्याला ते बिलकुल पटत नाही, कारण की एक वर्षापासून आहे का हाके सर आहे का एकनिष्ठाने काम करते. धनगर समाज आमचा बीड जिल्ह्यातला की हाके सरना सरांना गावाकडे इकडं आल्याच्या नंतर इतकं मानित येत की आम्ही बोराडेला सुद्धा मानित नव्हतो. बोराडे एका माझ्यासारखा साधारण माणूस होता. मी स्वतः तिथं सरडे अंतरवण लावतो, कारण की ते म्हणले कुणाला उपोषणाला बसायचं त्या टायमाला खटके तात्यासोबत ते हिंडत होते. सर्वसाधारण माणसांनी काही पैशाअभावी अगर कुणाच्या सांगण्यावर हे लढा उभा केलेला आहे. हे काय खरोखर एस टी आरक्षण होऊ शकत नाही. आपल्या ताटातली भाकर सध्या चालू आहे ना, साडेतीन टक्के धनगराला आहे ना. मग हे सोड हे हे सोडून की दुसऱ्याचं काहीतरी कानमंत्र टाकल्याच्या नंतर की तिथं मुंबईला जायचं, मग तुम्ही जाताना की काही कल्पना करा ना की आपला समाज किती आहे. म्हणायला आपलं तीन कोटी, हा तीन कोटी समाज आहे, पण त्यांना काही मेंढपाळ आहेत, काही अज्ञान येतं, काही थोडे सुशिक्षित लोक येतं, मग त्यांना तुम्ही भरभेट करू नका ना. मग नियोजन पद्धतीने झालं पाहिजे ना की मग तिथं गेल्यानंतर की हाके हाके सर असे, पडळकर साहेब तसे, हे तुम्हाला काही गरज बोलायची गरज नाही. आम्ही तुम्हाला मानणार होतो, कारण की जालन्याला बी आम्ही त्यांच्या फोनावर आम्ही गेलोत. मग इतका समाज असल्यानंतर तू भरभटू नको ना लावू. मग आम्हाला हे वाक्य पटलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने राहणे, तुम्हाला राजकारण करायचं तुम्ही जालन्याकडे करा, बीडकडे राजकारण करू नका, हे माझं म्हणणं आहे.
बरोबर. माझा तुमचा तुम्हाला एक प्रश्न आहे. एकीकडे ह्यांनी सांगितलं की जे बोराडे होते ते ज्यावेळेस हाके उपोषणाला बसले होते त्यावेळेस हाकेंचे एक जुने सहकार्य आहेत, त्याचबरोबर ते आंदोलनामध्ये होते, परंतु असं काय घडलं की बोराडे हाकेंच्या विरोधात एवढे गेले, त्याचबरोबर एस टी आरक्षणाचा जो लढा आहे तो हाकेंना देखील सोबत घेऊन लढता येत होता, परंतु असं का केलं नाही?
त्यांनाच माहिती, त्यांनाच विचारा ना ते प्रश्न. हाके साहेबासोबत ते होते, पण ज्याला त्याला वाटायला लागलं मी स्वतः मोठा व्हावा, माझंच नेतृत्वाखाली लोकांनी कामं करावा, असं त्यां त्यांना वाटायला लागलं ते.
मोठा व्हायला लागलो, मला मान भेटावा, मला सत्कार भेटावा, लोक
पण हाके साहेबाचं समाजासाठी काम चांगलं आहे. पडळकर साहेब असतील, हाके सा सर असतील, त्यांचं काम समाजासाठी चांगलं आहे. त्यांनी त्यांच्यावर किती हल्ले झाले, किती लोकांनी हल्ले केले, त्यांची गाडी दगडफेक केली, त्यांना हानमार करण्याचे प्रयत्न केले, जीवघेणे हल्ले झाले त्यांच्यावर. ह्याचा विचार केला की ह्यांनी कधी?
गेवराईत केला केवढा मोठा हल्ला झाला.
ह्या लोकांनी ज्या लोकांनी हल्ले केलेत आज हे बोऱ्हाडे साहेब काय म्हणतात ते लोक चांगले, म्हणजे आपल्या माणसावर जे हल्ले करतात ते लोक चांगले म्हणतात हे आज, म्हणजे हेच वाईट वाटतं ह्याचं.
ज्या गेवराईच्या टायमाला की केवढा मोठा हल्ला झाला, हे नंदू आमचा भाऊ ते खडकीहून की अर्ध्या तासात तिथं गेला. मग त्या टायमाला बोऱ्हाडे साहेब निदान काय प्रत्युत्तर त्यांनी दिलं का, म्हणले का त्या टायमाला की तुम्ही ह्याचं काम ह्याचं करू नका वा हाके साहेब दगडफेक करू नका, समाज उद्याच्याला उसळण. कारण की एका जागेवर जर चौकट समाज जर आला तर आम्ही बोऱ्हाडे साहेबाला बी म्हणणार आहेत आणि हाके सरला तर म्हणणारच आहेत, कारण की त्यांनी उपोषण केलेलं आहे, त्यांनी त्याग केलेला आहे. आज मुलं बाळं सोडून ते आपल्या धनगर समाजासाठी खूप रात रातना दिवस झटत आहेत. मग आपल्याला त्या नेत्याला सोडता येत नाही आणि यांनी असे वक्तव्य करू नये हे माझं म्हणणं आहे.
बरं, इथून पुढे आता धनगर आंदोलनाचा जो आरक्षणाचा जो लढा आहे तुम्ही कसा लढणार आहे?
आता आमचे हाके सर आणि गोपीचंद पडळकर साहेब हे आम्हाला सांगतील आणि हेच आमच्या धनगर समाजाला आरक्षण मिळवून देणार आहेत, बाकी कोणी देणार नाही.
त्यांच्या नेतृत्वात लढणार,
त्यांच्या नेतृत्वात हाके साहेब आणि गोपीचंद पडळकर साहेबाच्या नेतृत्वात आम्ही लढणार आणि आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे.
बोराडेंवर
नाही नाही नाही, हे बोऱ्हाडे हे ते असे लय मोठे आले तर अहो बोऱ्हाडे साहेबावर जर विश्वास असता ते सकाळी गेले आणि संध्याकाळी वापस आले, त्यांनी आठ दहा दिवस बसायला पाहिजे होतं ना. पण असलं महाराष्ट्रात पहिलीच बार झाले की असलं म्हणजे हे धनगर समाजाला फसवाफसवीचं काम पहिल्यांदा बघितलंय मी.
स्टंटबाजी म्हणाय
स्टंटबाजीच नाही तर काय, कोणातरी सुपारी घेऊन गेल्यासारखं सकाळी गेले आणि संध्याकाळी आले, आहे की नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतं कसा लढला पाहिजे इथून पुढचा लढा धनगर आरक्षण?
इथून पुढला आता त्यांना समजू नका की धनगर तुम्हाला सांगतो मेंढ्याजवळ येतं. आज कोणतरी तुम्हाला सांगतो शिक्षक झालंय, कोणतरी त्या मनात वकील झालंय, कुणी त्या मनात एखादा न्यायाधीश झाला, पोलीस झालाय. आता हे का इथून पुढं एका सुशिक्षिताची लढाई पाहिजे. हाके सरांना तुम्हाला सांगतो ज्ञान होतं म्हणून ते इथपर्यंत पोहोचलेत, नाही तर आज हे रस्त्यावर उभा आपल्याला आम्हाला सुद्धा उभं राहिलं नसतं, तुम्हाला तर नाहीत नाही पण मला सुद्धा नसतं. आणि आमच्या मागे भावीस पिढ्या का हे अशा भरभटीत चालले होता, ह्याच्यामुळं आमच्या समाजाला कोणी ही गालबोट लावू नये आणि बायका बायका करू नये.
नक्कीच मंडळी, मी ज्यांच्याशी संवाद साधला ते या ठिकाणी धनगर बांधव होते. एकीकडे जर बघायला गेलं तर कालच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांच्यावर केलेल्या टीकेवर देखील मी या ठिकाणी धनगर बांधवांसोबत संवाद साधलेला आहे. या ठिकाणी जर बघायला गेलं तर इथून पुढे बोऱ्हाडे यांच्या आंदोलनात आम्ही जाणार नाहीत असं देखील या धनगर बांधवांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एकीकडे जर बघायला गेलं तर पडळकर असतील, राम शिंदे असतील आणि लक्ष्मण हाके असतील यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे आम्ही धनगर आरक्षणाचा जो लढा आहे तो आम्ही लढू असं देखील या ठिकाणी धनगर बांधवांनी सांगितलेलं आहे.